नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. आणि बघा, आज आपण बनवत आहोत मस्त झणझणीत उंबर हंडी किंवा आपण म्हणतो तिखट मोदकाची आमटी. मस्त भाजीला काही नसेल, छान असं चमचमीत खायचं असेल तर नक्की अशी भाजी बनवा, किंवा जास्त प्रमाणात बनवायची आहे जास्त लोकांसाठी तर तेही सोपं पडतं करायला आणि खायलाही खूप छान. तर इथे मी बावीस ते पंचवीस लोकांसाठी ही भाजी बनवत आहे. तर म्हटलं चला ही रेसिपी शूट करूया, म्हणजे तुम्हालाही जास्त प्रमाणात बनवायची असेल तर अंदाज येतो. तर त्यामुळे तर चला मग वेळ न घालूया, आता बघूया आपण रेसिपी. तर मी इथे मोठे कांदे घेतलेले आहे, सात ते आठ, ते असे लांबसर कापून घेतलेले आहे. छोटे असले तर दहा बारा कांदे घ्यायचे. त्यानंतर इथे मी अडीच सुकी खोबऱ्याची वाटी घेतली आणि ती किसून घेतलेली आहे बारीक असं, किंवा काप करून मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं. आता हा खोबऱ्याचा किस आपण भाजून घ्यायचा आहे मस्त सोनेरी रंगावर. तर मी मस्त लोखंडी कढईमध्येही भाजून घेत आहे खोबऱ्याचा किस. कंटिन्यू परतत राहायचं आहे मस्त असा तपकिरी कलर येईपर्यंत. बघा मस्त छान खमंग भाजून घ्यायचं आहे. खोबरं परतून झालं की आपण ते खोबरं काढून घ्यायचं आहे. तर साधारण दोन किंवा अडीच सुकी खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. तर इथे आता खोबरं काढून घेऊया. त्यानंतर इथे हे कांदे परतून घ्यायचे. तर कापलेले कांदे टाकून घेतले. त्यानंतर थोडेसे परतवायचे हे मध्यम फ्लेमवर एक दोन चार मिनटं परतवले की त्यानंतर थोडंसं तेल टाकून घ्यायचं, दोन तीन पळी असं छोटे चमचे तेवढं तेल टाकून परतवायचं आहे मस्त. कांदाही आपल्याला मस्त तपकिरी रंगावरच परतायचा आहे, म्हणजे छान छान चव येते भाजीला आणि रंगही छान येतो. इथे कांदा मस्त ब्राउनिश झालेला आहे बघा, छान तपकिरी रंग आलेला आहे. आता इथे मी चार टमाटे टाकत आहे कापलेले. तुम्हाला टमाटे आवडत नसेल तर स्किप केले तरी चालेल. मग इथे कांदे दोन कांदे अजून वाढून घ्यायचे. तर इथे मी सात कांदे घेतलेले आहे. टोमॅटो टाकले नाही तर दोन कांदे अजून वाढवायचे. आता टोमॅटो पण आपण छान शिजेपर्यंत परतून घ्यायचा. हे सगळं एका ताटात काढून घ्यायचं, कांदा, टोमॅटो, खोबऱ्याचा किस. त्यानंतर इथे पन्नास ते साठ लसूण पाकळ्या, चार इंच आलं, त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि आता हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याचं वाटण करायचं आहे, किंवा पाट्यावर वाटली तर अतिउत्तम, खूप छान चव येते. वाटण आपण तयार करून घेतलेलं आहे, एका मोठ्या भांड्यात काढून घेऊया. त्यानंतर आता आपण सारण बनवायचं आहे आपल्याला मोदकाचं, तिखट मोदकाचं. ते बनवण्यासाठी आपल्याला इथे तीळ लागणार आहे. तर आठ ते दहा चमचे तीळ घेणार आहे मी. तर तीळ आपण भाजून घ्यायचे आहे मस्त खमंग रंगावर, छान सुवास येईपर्यंत, तडतड होईपर्यंत आपल्याला तीळ कंटिन्यू भाजायचे आहे. बघा हलका सोनेरी रंग येतो तोपर्यंत भाजत राहायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये खसखस टाकायची आहे. तर खसखस इथे दोन किंवा तीन चमचे टाकू शकतात. माझ्याकडे एक चमचा होती, मी ती टाकली आणि मस्त सगळं परतून घेतलं. त्यानंतर काढून घ्यायचं, एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवायचे आहे.
त्यानंतर इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे किसलेलं. तर इथे मी घेतलेली आहे अडीच खोबऱ्याची वाटी, म्हणजे दोन आणि अर्ध असं खोबऱ्याची वाटी किसलेली, ते टाकून असं परतवायचं आहे हा खोबऱ्याचा किस. तोही आपल्याला मस्त सोनेरी रंगावर, तांबूस रंगावर खोबऱ्याचा किस परतून घ्यायचा आहे, म्हणजे छान याचं सारण तयार होतं खमंग असं. तर बघा कंटिन्यू आपण हे परतवायचं आहे छान. तर मी कंटिन्यू हे परतत राहते, आपल्याला खूप हे काळपट करायचं नाही. हलका सोनेरी रंग आला बघा, मस्त असा सुवास येतोय खमंग, तोपर्यंत मी परतून घेतलं. त्यानंतर हे खोबरं आपल्याला काढून घ्यायचं आहे, थंड करण्यासाठी ठेवायचं आहे साईडला. आता ह्याच कढईमध्ये एक दोन पळी तेल टाकायचं. त्यानंतर मी इथे मोठे दोन ते तीन कांदे घेतले, ते बारीक अगदी चॉपरमध्ये कापून घेतलेले आहे मस्त. ते कांदे टाकून घेतले आणि कांदे आपल्याला मस्त असे ब्राऊन कलरवर परतून घ्यायचे आहे, मस्त असे कॅरमलाइज व्हायला हवे तोपर्यंत परतून घ्यायचे. आणि मस्त आता यामध्ये आपण कांदा इतका परतून झाला, लालसर झाला की यामध्ये दोन मोठे चमचे आले लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आणि मस्त परतत राहायचं आहे ते पण आता. त्यानंतर गॅस बंद करायचं, सगळं आलं लसूण छान परतून झाल्यावर गॅस बंद करून घ्यायचा. भाजलेलं आपण जे खोबरं होतं ते आपण यामध्ये टाकायचं. त्यानंतर तीळ आणि खसखस ही मिक्सरच्या भांड्यात टाकून थोडीशी जाडसर वाटून घेतलेली आहे, ते टाकून घ्यायचं. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. आणि आता यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. तर यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी चवीपुरतं मीठ टाकायचं, त्यानंतर लाल मिरची पावडर टाकायची आहे. तर इथे मी टाकत आहे चार चमचे. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकायची आणि अर्धा ते एक चमचा टाकू शकता. त्यानंतर मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि तो आपण टाकायचा चार ते पाच चमचे. धना पावडर टाकायची चार पाच चमचे, भरपूर बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आणि हे सगळं छान एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे सगळे मसाले छान एकजीव झाले पाहिजे. आणि थंड झाल्यावर थोडं हातानेही आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मस्त असं केलेलं आहे. इथे मी कांदा लसूण मसाला वापरलेला आहे, तो वापरायचा नसेल तर तुम्ही कुठलाही साठवणीतला काळा मसाला, घरगुती मसाला वापरू शकतात. आणि आता हे सगळं सारण मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि थंड करायला आपण हे आता साईडला ठेवूया. तोपर्यंत आता आपण पारी बनवण्यासाठी पीठ भिजून घ्यायचं आहे. तर इथे मी बेसन पीठ घेत आहे. तर बेसन पीठ आपल्याला साधारण पाच कप घ्यायचं आहे, म्हणजे वजनाने साधारण अर्धा किलो तरी बेसन पीठ येणार आहे. आणि त्यामध्ये आपल्याला पाऊण ते एक कप गव्हाचं पीठ टाकायचं आहे. म्हणजे कसं आहे, त्याच्याने थोडंसं बाइंडिंग येतं, म्हणजे पारी फुटत नाही, तुटत नाही, त्यामुळे थोडंसं गव्हाचं पीठ टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा हिंग टाकायचं आणि एक चमचा ओवा हातावर क्रश करून टाकायचे आहे. अर्धा ते एक चमचा हळद टाकायची आणि एक दीड चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे. आणि हे सुके वस्तू सगळं आपण पीठमध्ये मिक्स करून घ्यायचं. सगळं कोरडं हे सगळं व्यवस्थित मिक्स झालं. त्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी टाकून हे मळायचं आहे. तर मी इथे थोडंसं तेल टाकून घेते एक हात पळी आणि मग मिक्स करते पुन्हा आणि थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला घट्टसर मळायचं आहे.
पुरीच्या पिठाच्या पेक्षा थोडं कडक भिजायचं, म्हणजे कसं न पंधरा वीस मिनटं रेस्ट करायला ठेवलं ना अजून सॉफ्ट होतं. तर थोडं कडकच ठेवायचं हे पीठ, मऊ भिजायचं नाही. आणि पाणी टाकताना पण घाई करायची नाही, कारण बेसन पीठला कमी पाणी लागतं, ते पटकन पातळ होतं, म्हणून थोडं थोडं पाणी टाकायचं, मिक्स करायचं आणि असा हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. बघा मस्त हे पीठ भिजून झालेलं आहे. आता हे पण झाकण ठेवून अर्धा तास पंधरा मिनटं तरी मुरायला ठेवायचं म्हणजे. त्यानंतर मी इथे मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी इथे साधारण सहाशे ते सातशे ग्राम तेल टाकलेलं आहे, कारण ही पंचवीस लोकांची भाजी आहे. त्यानंतर इथे मी एक ते दीड चमचे जिरं टाकून घेतलं, अर्धा चमचा हिंग टाकला आणि तयार केलेलं वाटण टाकलेलं आहे, जे आपण आधीच सुरुवातीला केलेलं होतं. तर ते वाटण टाकून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि मसाला हा छान तेल सुटेपर्यंत परतवायचा आहे. मस्त कंटिन्यू परतवायचा, मस्त छान कलर पण येतो, तेल पण सुटतं. इथे तुम्ही तेल कमी वापरत म्हणजे खात असाल कमी तर कमीच टाका, अर्धा किलो जरी टाकलं तरी चालेल, पण मी इथे जरा चमचमीत भाजी व्हावी, छान दिसावी म्हणून जास्त तेल वापरलेलं आहे. आता छान असं मस्त तेल सुटलेलं आहे बघा. आता यामध्ये दोन ते तीन चमचे कसुरी मेथी मी हातावर चुरून मग टाकलेली आहे, साधारण दोन चमचे होती. त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि सहा चमचे धना पावडर टाकलेली आहे, पाच ते सहा चमचे लाल मिरची पावडर टाकलेली आहे. त्यानंतर कांदा लसूण मसाला घेतला आहे चार ते पाच चमचे आणि इथे मी वापरत आहे कश्मीरी लाल मिरची पावडर थोडीशी दोन तीन चमचे टाकायचे, म्हणजे अजून छान रंग खुलून येतो. आता हे सगळं मिक्स करून घेते छान आणि मस्त मसाला चांगला परतवायचा आहे. तुम्ही कितपत तिखट खाता त्याप्रमाणे आपण तिखट मसाले वापरायचे. इथे मी मस्त अशी झणझणीत भाजीही बनवत आहे आणि जास्त लोकांची भाजी आहे त्यामुळे. त्यानंतर मी इथे घरगुती आपला काळा मसाला आहे घरातला रोज वापरण्याचा, तो दोन चमचे टाकून घेतला, म्हणजे अजून छान चव येईल आणि रंगही छान येईल म्हणून. तर सगळं व्यवस्थित मिक्स केलं आणि कंटिन्यू आता तेल सुटेपर्यंत परतवायचा आहे. मसाला चांगला लो फ्लेमवरच शिजवायचा, म्हणजे छान मसाला शिजतो, रंगही खुलतो आणि तवंगही छान येतं नंतर. तर कंटिन्यू हा मसाला मी परतून घेत आहे. आता आपला हा मसाला परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर पाणी आपल्याला इथे भरपूर लागणार आहे. तर इथे तुम्ही साधारण इथे आपण सात ते आठ तांब्या पाणी टाकायचं आहे. तर इथे मी पाणी टाकून घेते आणि आपल्याला मोदक यामध्ये टाकायचे आहे, ते शिजण्यासाठी पाणी लागेल, तर ही भाजी आटते नंतर, त्यामुळे आठ ते दहा तांब्या पाणी टाकून घ्यायचं. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि बारीक कापलेली भरपूर कोथिंबीर आणि लो फ्लेमवर ही भाजी उकळायला साईडला ठेवायची. तोपर्यंत आता आपण मोदक तयार करून घेणार आहोत. इकडे आपण बघा सारण तयार आहे आणि जे बेसनचं पीठ भिजवलं होतं तेही छान मुरलेलं आहे वीस ते पंचवीस मिनटं. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि मस्त हे मळून घ्यायचं आहे, म्हणजे छान एकजीव होईल, सॉफ्ट होईल थोडं.
छोट्या छोट्या याच्या आपण लाट्या तयार करून घ्यायच्या आहे. तर छोटेच करायचे मोदक, म्हणजे ते छान शिजल्यानंतर मोठे होतात ना, त्यामुळे असे छोटा किंवा मध्यम आकाराचा, खूप मोठा करायचा नाही आहे. तर मी अशा छोट्या छोट्या लाट्या करते. साधारण ते एवढ्या पिठामध्ये पासष्ट लाट्या तयार झाल्या. अशी पुरीप्रमाणे लाटून घ्यायची ही बघा पारी अशी मस्त तयार करून घ्यायची. आता यामध्ये आपल्याला सारण टाकायचं आहे, तर एक ते सव्वा चमचा टाकायचं आणि मी इथे एक चमचा टाकलं आणि अशा पाकळ्या तयार करून घेते. जसं तुम्हाला सोपं पडेल मोदक बनवायला तसं करायचं. मोदक जमला नाही तर तुम्ही वांग्याचाही आकार देऊ शकतात किंवा आपण उंबरचाही आकार देऊ शकतो, साधारण असं गोल करून. तर मी इथे असं मोदकचा आकार देऊन घेतला बघा. झटपट आपण जसे कणकेचे मोदक करतो झटपट तसे बनवले तरी चालेल. एक्स्ट्राचं पीठ वरचं एक्स्ट्राचं काढून घ्यायचं आणि मोदकाचा आकार व्यवस्थित करून व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे, म्हणजे मोदक फुटायला नको. आणि पारी खूप पातळ जाड लाटायची नाही आणि खूप जाड पण लाटायची नाही बघा, मध्यम ठेवायची. खूप पातळ लाटीत लाटली ना तर मोदक फुटतो मग. आणि आता हे असे सगळे मी सोप्या पद्धतीचे पटापट मोदक तयार करते, कारण जास्त क्वांटिटी तिथे आहे. इथे माझे एवढा सारण आणि ह्या पिठामध्ये साधारण पासष्ट मोदक तयार होणार आहे बघा, मी दाखवते तुम्हाला. तर अशा पद्धतीने मी हे तयार करत आहे. आता खूप प्रमाणात आहे म्हणून मी आता पुढचे सगळे खाली बसून हे तयार करून घेतलेले आहे. तर हे संपूर्ण पासष्ट मोदक तयार झालेले आहे. आता मोदक तयार आहे. आता इकडे बघूया आपली आमटी तयार आहे का. आमटीला उकळी फुटली तरच आपल्याला मोदक टाकायचे आहे. मस्त फुल फ्लेम करायची. आमटीला उकळी आली, एक एक मोदक यामध्ये सोडत जायचे आहे. संपूर्ण मोदक आपण अशा पद्धतीने टाकायचे आहे. आणि मस्त ही आमटी बघा किती तर्रीदार मस्त रंग खुललेला आहे. या आमटीत तुम्ही दुसऱ्याही भाज्या बनवू शकतात, पाटोडी असो, मटकीची उसळ, चवळी, बऱ्याच भाज्या या आमटीमध्ये तुम्ही बनवू शकता. डुबुकवडे असेल, अशा पद्धतीच्या भाज्या तुम्ही बनवू शकतात किंवा सातपुडच्या पाटोड्या आहे त्यासाठी हा रस्सा खूप छान तयार होतो. तर इथे बघा मी सगळे मोदक टाकून घेतलेले आहे. आता मस्त छान उकळी फुटलेली आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि हलक्या हातानेच मिक्स करायचं, खूप असं जोर देऊन करायचं नाही. आणि याच्यावर आपण झाकण ठेवू आणि फक्त दहा मिनटं आपल्याला अर्धं झाकण ठेवायचं आहे, खूप असं पॅक करायचं नाही झाकण. तर अर्धं झाकण ठेवून मी आठ ते दहा मिनटं शिजून घेतलं. हलक्या हाताने मिक्स केलेलं आहे. मोदक फुटतात नाही तर मग हलक्या हाताने मिक्स करायचं आणि मस्त अशी आपली ही भाजी बघायची आहे शिजली का नाही. तर सुरुवातीला मी सात आठ मिनटं शिजवली, चेक करून घेतलं. त्यानंतर पुन्हा पाच मिनटं झाकण ठेवलं अर्धं आणि शिजून घेतलं. आणि आता बघायचं, चेक करायचं, छान असे मोदक हे शिजलेले आहे. आणि वरून बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची. मस्त गरमागरम भाजी ही भाकरी, चपाती, भातसोबत खायला इतकी अप्रतिम लागते ना, तुम्ही नक्की एकदा बनवून बघा. रेसिपी कशी वाटली तसं कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद, भेटू पुन्हा.